मार्केट पोलिसांची मोठी कारवाई बारा ,00 लाख रोकड तर पंधरा लॅपटॉप व कम्प्युटर केले जप तब्बल लाख ,00 हजार वस्तू जप नीट परीक्षेत कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना सरकारी कोट्यात जागा उपलब्ध करून देतो या नावाखाली नागरिकांची लाखो रुपयाची फसवणूक केल्याची घटना बेळगावात घडली आहे या प्रकरणी मार्केट पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला मुंबई येथे अटक केली त्याच्याकडून बारा लाख रोख रक्कम लॅपटॉप पाच मोबाईल व कम्प्युटर जप्त करण्यात आले आहे आरगोंडा अरविंद उर्फ अरुण कुमार वय त्रेचाळीस राहणार खडियामा मूळ हैदराबाद तेलंगणा असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे अरुण कुमार विरोधात बेळेगाव स अनेक राज्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असून सरकारी कोट्यात जागा उपलब्ध करून देऊच्या नावाखाली घेण्यात आलेली बेळगाव परिसरातून रक्कम एक कोटी आठ लाख रुपये असून आतापर्यंत बारा लाख साठ हजार रोख व काही कार्यालयातील वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत त्याचा पोलीस अधिक तपास करत आहेत आरोपी अरुण कुमार यांनी शहरातील कोल्हापूर सर्कल परिसरात एक ऑफिस चालू केलं होतं याद्वारे दहा विद्यार्थ्यांना भेटून त्यांना मी चांगली नोकरी देतो माझी सरकारसोबत चांगले संबंध आहेत त्यामुळे तुम्हाला सरकारी कोट्यात जागा लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ असं सांगून लोकांकडून लाख रुपये घेत फसवणूक करत होता हे पैसे देऊन देखील काम होत नसल्याने त्याच्यावर संशय आला त्याच्या विरोधात बेळगाव मार्केट पोलीस ठाण्यात आमिष दाखवून फसवणूक केल्याबाबत फसवणुकीचा के गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक केली असल्याचं बेळगावचे पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली ऑन uh, नोव्हेंबर 2023 अन एफआयआर वाज रजिस्टर्ड इन मार्केट पोलीस स्टेशन लिमिट्स रिगार्डिंग अ फ्रॉड दैट वाज बींग डन बाय वन मैन कॉल्ड अरगोंड अरविंद अलियास अरुण कुमार दिस मेन्स मोड ऑफ who are applying for mbbs seats and he called them and their parents and he and he made them to believe that he can get them seats in good medical colleges and he fraudulently took money from them so in belgaum city he has uh, frauded people for a total amount of 1 crore 8 lakhs uh, our team uh, has made a lot of efforts in tracing this accused this man is an educated person who has done his mba and after doing his mba in, in distinction he has chosen a, he has chosen to do this crime uh, he has uh, cases registered against him in uh, Hyderabad, in about seven cases in Panjagutta Police Station, four cases in Jubli Hills Police Station, one case in Ashok Nagar Police Station, Bangalore, one in artinagar Police Station, Bangalore, and one case has been registered against him by uh, Bhopal, Madhya Pradesh Crime Branch people also. So this person uh, has, uh, has uh, committed this kind of offence, and at the same time uh, we've been able to secure uh, recover twelve lakhs rupees in cash from him. Uh, 15 uh, computers have been seized from him, 1 laptop has been seized from him and 5 mobile phones have been seized from him. Our team has done exceptional work by using technical intelligence and uh, technical uh, data to analyse his movements and through a tip, uh, through his driver's mobile number, we have been able to t uh, trace him uh, and we have arrested him and he is now in judicial custody. Sir, the Mumbai Ah, So, what happened was this person uh, was in Mumbai. When he was in Mumbai, he was going to start a neat uh, uh, career counseling career academy in mumbai also and it set up a new branch to fraud people over there but uh, in the in the scope of time we were able to arrest him and then any type of cheating in mumbai was averted <laughs> त्यांच्यावर अगोदर तेलंगणा महाराष्ट्रामध्ये देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल असल्याचं सा त्यांनी सांगितलं लोकांनी सरकारी नोकरी देण्याच्या नावाखाली फसवणूक करण्यापासून सावध राहावे त्यामुळे कोणाचीही फसवणूक केली जात असल्यास त्यांनी जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार द्यावी असं आवाहन देखील डीसीपी रोहन जगदीश यांनी केले